जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक 139वा पाहणार आहोत. पुढे पाहता सर्वही कोंदलेसे, अभाग्यास हे दृश्य पाषाण भासे. अभावे कदा पुण्य गाठी पळेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना. जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकामध्ये समर्थ सांगतात की या अखिल विश्वामध्ये सर्वत्र एक परब्रह्मच ओतप्रोत रूपाने भरलेले आहे. समर्थ म्हणतात, पुढे पाहता सर्वही कोंदलेले. कोंदलेले म्हणजे खच्चून भरलेले, कुठेही थोडीसुद्धा जागा शिल्लकच नाही. सर्व चराचरात, प्राणीमात्रात, सजीव निर्जीवात आणि सगुण निर्गुणामध्ये तोच एक परमात्मा भरून उरलेला आहे. त्यामुळे सर्वत्र एका आनंदाशिवाय अन्य काही नाहीच. सर्वत्र आनंदी आनंदच आहे. दुःख औषधापुरते सुद्धा नाही. आणि तेच परब्रह्म आपल्यामध्येही भरलेले आहे. तो आणि मी एकच आहे. मग तो जर आनंदाचा कंद आहे तर मग तो आनंद माझ्यामध्येही आहेच. मग मी दुःखी का व्हावे? परंतु काही अभागी असे असतात की त्यांना ही गोष्ट लक्षातच येत नाही. अशांकरता समर्थ म्हणतात, अभाग्यास हे दृश्य पाषाण भासे. जे अभागी म्हणजे अज्ञानी असतात त्यांना हे दृश्य जग जे आहे ते पाषाणवत वाटते, जड वाटते. त्यामध्ये चेतन आहे हे त्यांना लक्षात येत नाही. त्यांना परमेश्वराचे रूपच ओळखता येत नाही. वास्तविक पाहता तेवढी त्यांची पात्रता नाही. ज्या पाषाण मूर्तीची भक्त ईश्वर म्हणून पूजा करतात त्या मूर्तीला हे अभागी लोक पाषाण म्हणतात, कारण त्यांच्यामध्ये भक्तिभावच नाही. त्यांना वाटते हा तर दगड आहे, यात कसला आला आहे परमेश्वर? पण परमेश्वर तर अणुरेणूमध्ये भरलेला आहे. प्रल्हादाला त्याच्या वडिलाने तो नारायणाचं नाव घेतो म्हणून मारण्याचा प्रयत्न केला, पण प्रल्हाद घाबरला नाही, कारण त्याला माहीत आहे की सर्वत्र माझा नारायणच भरलेला आहे. जळी स्थळी काष्टी पाषाणी तोच आहे. तो नक्कीच माझं रक्षण करेल, मला घाबरण्याचं कारणच नाही. त्यामुळे त्याच्या वडिलाने त्याला मारण्याचा प्रयत्न करूनसुद्धा प्रल्हाद थोडासुद्धा विचलित झाला नाही. त्याचा आपल्या परमेश्वरावर पूर्ण भरोसा होता.
हिरण्यकश्यपूने प्रल्हादाला विचारले, कुठे आहे तुझा नारायण? प्रल्हाद म्हणाला, तो तर सर्वत्र आहे, तुमच्यात सुद्धा आहे. हिरण्यकश्यपला राग आला. तो म्हणाला, या खांबात आहे का तुझा नारायण? प्रल्हाद म्हणाला, हो, या खांबातही आहे. मग हिरण्यकश्यपूने त्या खांबावर जोराचा प्रहार केला आणि त्यासरशी जोराचा कडकडाट झाला आणि त्यातून भगवान नरसिंह प्रगट झाले. एकनाथ महाराजांनीही गाढवामध्ये तो परमेश्वर पाहिला. ज्ञानेश्वरांना तो रेड्यामध्ये दिसला. नामदेवांना तो कुत्र्यात दिसला. एकूण काय तर जे संत आहेत ते भाग्यवान आहे, कारण त्यांना सर्व ठिकाणी तो परमेश्वरच दिसतो. सुष्टांमध्ये, दुष्टांमध्ये, सर्वत्र त्यांना फक्त तो एक भगवंतच दिसतो. त्यामुळे ते सर्व भूत मात्रावर प्रेम करतात. पुढे समर्थ म्हणतात, अभावे कदा पुण्य गाठी पडेना. जे अभागी असतात, ज्यांना ज्ञान नाही, असे जे अज्ञानी आहेत ना, ते फक्त संसारातच रमतात. त्यांना संसाराचं सुख म्हणजेच खरं सुख वाटतं. देहावर त्यांचं खूप प्रेम असतं आणि त्यांच्या ह्या अभावामुळे त्यांना पुण्यगाठी पडत नाही. पुण्य प्राप्त होण्याकरता मनामध्ये भगवंताविषयी भाव पाहिजे. जे ईश्वराला मानतात, त्यावर विश्वास ठेवतात ते भाग्यवान, आणि जे त्या ईश्वराला मानत नाहीत ते अभागी. जोपर्यंत मनामध्ये शुद्ध भाव नाही ना, तोपर्यंत भक्ती निर्माण होऊच शकत नाही. जे ईश्वराला मानत नाहीत त्यांना समर्थांनी पापी म्हटलेलं आहे. संत सदैव ईश्वराच्या भक्तीतच रममाण झालेले असतात. म्हणूनच कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांचा आनंद विचलित होत नाही. ते सदा सर्वदा आनंदामध्येच असतात. एका भगवंताशिवाय ते कुणालाच मानत नाहीत. पुढे समर्थ म्हणतात, जुने ठेवणे मीपणे आकळेना. ज्याच्याजवळ अहंकार आहे, मीपणा आहे, असा जो अज्ञानी माणूस आहे तो या आनंदाला पारखा होतो. हा आनंद त्याला मिळतच नाही, कारण तो त्या सच्चिदानंद परमेश्वराला मानायलाच तयार नाही. असा तो अज्ञानी आहे, अभागी आहे. समर्थांना अशा लोकांकडे पाहून खूप दुःख होते. त्यांना असे वाटते की जो आनंद आम्हाला मिळाला तो प्रत्येकाला मिळावा, आणि म्हणूनच संतांची ही धडपड सतत चालू असते की या अज्ञानी जीवाला आपण कसे समजावून सांगावे. हे आपले जे मूळ स्वरूप आहे, हे मूळ स्वरूप ते अभागी लोक ओळखू शकत नाही, म्हणून ते सदैव दुःखीच राहतात. त्याकरता सद्गुरूकडून ज्ञानदृष्टी प्राप्त करून घ्यायला पाहिजे आणि संत जे सांगतील त्याप्रमाणे आपण आपलं आचरण केलं पाहिजे. भगवंताच्या दर्शनाची तीव्र इच्छा असली पाहिजे. ती असली तरच आपल्या जीवनाचं खरं कल्याण आहे. म्हणून समर्थ पुढे म्हणतात, पुढे पाहता सर्वही कोंदलेसे, अभाग्यास हे दृश्य पाषाण भासे, अभावे कदा पुण्य गाठी पडेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना. जय जय रघुवीर समर्थ.